याची पूर्ती करावी आणि सरकारला सद्बुद्धी विठ्ठलाने द्यावं यासाठी.
रिंगण मोर्चातून अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी केला आवाज बुलंद. विविध मागण्यांसाठी धडकल्या अंगणवाडीच्या महिला. मानधन वाढ, ग्रॅज्युएटी आणि पेन्शन, आजारपणाच्या रजा याची पूर्तता करण्याच्या मागणीसाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आज वर्ध्यात रिंगण मोर्चा काढलाय. भर पावसात रस्त्याने जाणाऱ्या या रिंगण मोर्चाने सर्वांचे लक्ष वेधले. यावेळी मोर्चात सहभागी झालेल्या अंगणवाडी कर्मचारी महिलेने डोक्यावर चुंबळ घेत विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती डोक्यावर घेत सहभाग घेतलाय. आयटेक संघटनेच्या नेतृत्वात रिंगण मोर्चा काढण्यात आला. वर्धेतील स्टेशन फैलमधून निघालेल्या रिंगण मोर्चात मोठ्या संख्येत अंगणवाडी कर्मचारी सहभागी झाल्या. विविध मार्गाने समोर जात मोर्चा जिल्हा परिषदे येथे पोहोचला. विठ्ठला सरकारला बु- सद्बुद्धी दे अशा घोषणासह विविध अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून घोषणाबाजी करण्यात आली. जिल्हा परिषद प्रशासनाला निवेदन देऊन आपल्या विविध मागण्या या रिंगण मोर्चातून मांडण्यात आल्या आहे. भर पावसातही अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा रिंगण मोर्चाला उत्स्फूर्त प्रतिसाद राहिला.
आता नुकतीच आषाढी एकादशी झालेली आहे आणि एकादशीच्या दिवशी सरकारने विविध योजनांची घोषणा केलेली आहे. त्यामुळं जे सरकारने दिलेले आश्वासन आहे, मानधनवाढ, ग्रॅज्युटी आणि पेन्शन, आजारपणाच्या रजा याची पूर्ती करावी आणि सरकारला सद्बुद्धी विठ्ठलाने द्यावं यासाठी हा रिंगण मोर्चा या ठिकाणी करतो. यासह स्थानिक ज्या मागण्या आहेत त्या स्थानिक मागण्यांना घेऊन हा मोर्चा या ठिकाणी जिल्हा परिषद जात आहे. जिल्हा परिषद स्तरावरच्या ज्या मागण्या आहेत त्या विशेष करून थकीत अ, प्रवास भत्ता आहे, त्याच्यानंतर आपल्याला थकीत त्याच्यामध्ये सीबीचे पैसे आहे. दोन वर्ष झालेत, सरकारने अजूनपर्यंत मोबाईलचा रिचार्ज दिले नाही. वाढती मोबाईल हे चार्ज बघता फक्त दोनशे रुपये भागत नाही आणि म्हणून सरकारला या ठिकाणी अ, सद्बुद्धी देईल असं सरकारला अपेक्षा करतो विठ्ठलाकडून. माननीय या या महाराष्ट्राच्या.